नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर बऱ्याच ठिकाणी ना बेबीला चालण्यासाठी वॉकर वगैरे यूज करतात, बट मी मागच्या व्हिडिओमध्ये पण केलं की डॉक्टरने आम्हाला वॉकर का नाही सांगितलं. सो मला ना एक इझी गोष्ट समजली आहे, जे की विदाऊट वॉकर बेबीची वॉकिंग प्रॅक्टिस जी आहे ती आता हात धरून धरूनच करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त काय हे मला तुम्हाला आज सांगायचं आहे आणि दाखवायचं पण आहे विथ प्रूफ. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. ही माझी जी सगळी कामं आहेत ना, म्हणजे जसं वीकली बेडशीट वगैरे क्लीन करणं किंवा सोफ्याच्या ह्या गोष्टी ना, हे तर मी रविवारी करत असते, म्हणजे आज. पण मी हे कालच करून घेतलं सॅटर्डेला. हा कालचा शूट आहे, कारण मला आज बाकीची पण कामं होते आणि बाहेर पण जायचं आहे काही कारणानिमित्त. म्हणून म्हटलं हे सगळे ना कपडे वगैरे एक्स्ट्राचे जे आहेत ना ते आजच सगळं करून घेते, म्हणजे मला उद्यावरती जास्त काही कामं राहणार नाही. आणि म्हणून मी ना सगळे बेडशीट्स सगळ्या गोष्टी जे आहे ना ते आजच सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि सगळे जिथल्या तिथं करून घेतलं, म्हणजे मग मला उद्यावरती जास्त प्रेशर येणार. मला जेवण झालं आणि खूप झोप येते, सो मला आता झोपायचं थोडा वेळ तरी, कारण सेम काकू पण आल्या नाही आहेत अजून आणि आज सॅटर्डे आहे, तर वरून गेले आंबे वगैरे आणायला, कारण सीझन पण चालू आहे. थोडेसे कॉस्टली आहे, बट आता पाऊस वगैरे पडला परत पाऊस वगैरे पडू शकतो आणि पावसामध्ये आम्ही आंबे खात नाही, तर थोडा वेळ पडते, कारण खूपच झोप येते आज.
3,000.
चालून यायचं पप्पा, तुम्हाला काय म्हटलं?
याला घेऊन जातो ना, याला याच्याबरोबर जेवढं होईल तेवढंच करावं लागतं.
मग ह्याला जास्त वेळ तुम्ही हे करू शकता, चालू शकता, तुमचं असं नाही आहे, तुम्ही फक्त त्यांचं रेपिटेशन करा. आजी
काय रडायला सुरुवात.
ज्यावेळेस रडेल तो वरती यायचं, परत जायचं खाली.
आज पहिल्यांदा तो मला बघून माझ्याकडे येत नाहीये, हे विशेष आहे.
मग आता झालं ना, खाऊ पिऊ घातलं ना त्याला, पाणी पिऊ घातलं.
तेच ना, नाहीतर झालं का, आलं का अंगात लगेच?
काय झालं? काय झालं अहो?
नाही तर उठल्या उठल्या त्याला माझ्याकडे यायचं असतं.
आम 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 आम.
तू वरून तुझे चप्पल जरा आतमध्ये ठेव ना.
हा हा,
आपल्याकडे एवढं छान चप्पल स्टँड आहे,
स्टँड नाही आपल्याकडे.
तेच ते छानपैकी एवढं ड्रॉवर आहे, दिसत पण नाही चपला.
त्याच्यामुळे आता वाजले 2. तर तुम्ही म्हणशाल की 11 साडे 11ला कसं काय माणूस झोपू शकतं. आपण आज झोप लावून गेले, जेवण केलं ना आणि आज ते काय भोपळ्याचे पराठे केलेत काकूंनी, ते पराठे खाल्ल्याने झोपच लागून गेली.
हा का? हा हा. हा.
त्याच्या आधी बरं तुमचा फोन आला, तुम्ही फोनही उचलला नसता.
हा.
मँगो रॉ असं कापून खाण्यापेक्षा मला असं ज्यूसच आवडतं. म्हणता असं खाऊ नये पण असं आवडतं, तर काय करणार. रत्नागिरी आज काकू गॅलरी तेव्हा याला गॅलरीमध्ये जायचं असतं. त्याला पाण्याचीच खूप आवड आहे. याला पाणी दिसलं आंघोळीच्या वेळेस तरी मी त्याला किती मनसोक्त, अरे अरे, पडलं पडलं पडलं, मनसोक्त खेळून देते.
हा, पाणी खूप पिलं
हा, तरी पण त्याला जायचं असतं पाण्यामध्ये. अरे नका, पडलं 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 पडलं, अरे पडलं, अरे पडलं पडलं, तिकडे जाईन पाण्यात जाईन ना, अरे पाण्यात जाईन ना. मुद्दामून गॅलरीच्या बाहेर टाकतो म्हणजे त्याला जायला मिळेल. शहाणा. चांगलं ओळखते मी तुला, आई आहे मी तुझी आई. ते बघा बघा बरं का हो, गॅलरीच्या बाहेर टाकतो म्हणजे त्याला जाता येईल तिकडं.
हा, मग जाते.
तेव्हा कसं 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 शान आहे बघा. आण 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 आण.
टाकू इथे.
हो हो टाका. फक्त जाताना लाईट आणि फॅन दोन्ही बंद करा, तिकडे काही काम नाही राहिलं.
किचन मधलं पण करू.
हो आता काय तिकडं कोण राहायला जाणार नाही आता, आमचं सगळं आवरलं ना तिकडच है ना.
आरू,
आरू बाय बाय कर काकूंना.
दे मला, माझ्याकडे टाक.
इकडे टाकायचं बस. हो.
हा, दे, तू टाक, तू टाक. अरे वा,
अरे वा अरे वा अरे वा अरे वा, दोघांचं चांगलाच गेम चालू आहे.
अरे बापरे.
वा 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 वा.
हा, टाक इकडं माझ्याकडे, दे, दे ना मला.
दे दे काकूंना दे.
दे.
हो गुड बॉय.
तो खूप गेलो मम्मीकडे गेलो.
अरे बापरे अरे बापरे, त्याला असं खूप आवडतं माझ्या, त्याला खेळायला पाहिजे कुणीतरी.
हा, चल, जाऊ का तुम्ही?
हो बाय बाय कर, बाय बाय कर काकूंना.
बाय. खेळायच्या मूडमध्ये आलाय तो आता.
बाय बाय करा, बाय बाय.
एकदा टाक, एकदा. चल.
हो हो या.
चल.
चला हो, बाय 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 कर. <laughs>
ताई येते मी.
हो हो या.
हॅलो, जाते रे.
आरू जा काकूना बाय कर.
हॅलो.
जा काकूना बाय कर.
बाय. इकडे बघ. बाय.
जो 2:45 वाजले आणि काकूंचं 3 वाजले आणि काकू आत्ताशी आवरून गेला. आज त्यांना जवळजवळ 2 वाजले यायला. त्यांना म्हटलं बाबा इतकं लेट नका येऊ, कारण लेट आलं ना की सगळी गडबड होऊन जाते आणि <clears throat> याचा सगळा खाण्याचा वगैरे टाईम असतो. ते आत्ताच आवरून गेलं सगळं, कारण त्यामुळे उशीर झाला. गेल्या 3 दिवसापासून हेच चाललंय. 1 वाजता येतं, 1:30 वाजता येतं, ते आज तर लिटरली 2 वाजलेत. ठीक आहे जाऊ दे, झालं आवरायचं. त्यांना सांगितलंय उद्यापासून लेट आहे वगैरे. गुड. चला चला चला, राऊंड राऊंड, ये ये राऊंड कर कर राऊंड. कसं असं प्रॅम फिरतं ना, तर असं चालतं. हळूहळू हळूहळू चालायचं. चला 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 पुढे, हळूहळू हळूहळू चल. अशी प्रॅक्टिस करते घरामध्ये, पण हे ऑब्झर्वेशनच्या खाली हं, म्हणजे एकटं सोडून नाही. चला चला चला, round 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 round, one round. Good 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 good. ये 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 ये, गुड गुड गुड. चला चला चला. ते नको काढू, ते राहू दे तसं तुला सपोर्टला. चल हळूहळू हळूहळू, पुढे बघ पुढे बघ, हळू. चला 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 चला, पडशील हळू. लक्षात ठेवायला लागतं. तो तो तसं तसं बॅलन्स करतो त्याचं त्याचं. ये ये पटकन, चला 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 चला. ओ good boy good boy good boy. अशी प्रॅक्टिस कर, त्याच्यामुळे वॉकरची गरज नाही आहे. हे असंच थोडं थोडं करायचं, 5-1 मिनटं, 5-1 मिनिट. आणि तो थकला ना की खाली बसून घेतो त्याचं त्याचं बघा. आणि त्याला वाटलं की तो परत उभा राहून.
तो आंबा खाल्ला कसा होता?
हा छान होता.
छान होता कसा होता?
नाही मस्त होता टेस्ट. चला चला, त्याने काय खाल्ला नाही, पण त्याला भूक नव्हती वाटतं.
ते तर केवढं खाल्ल्यानंतर कसं खाईल?
चला चला, राऊंड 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 घ्या, राऊंड एक घ्या राऊंड.
बसला वाटतं खाली. अशी प्रॅक्टिस करत असते चालायची आणि तो चालतो पण.
वा,
आणि थोडंसं चालला की त्याला वाटलं की आता थकलोय, आता नाही करायचं, तर तो थांबून घेतो. तो त्याचं तो खाली खेळतोय तिकडे, हे बघा. पण अशी राऊंड राऊंड फिरून फिरून प्रॅक्टिस करतो. मग एकदा हाताने चालवते किंवा मग असं प्रॅमला धरून धरून चालवते. पहिले भीती वाटायची, पण एकदा प्रॅक्टिस झाली आता चालतो त्याचं त्याचं. कॅच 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 कॅच, पळा पळा पळा.
लवकर ना, चल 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 चल. स्टार्ट म्हणजे उभं राहायला पाहिजे असे, म्हणजे मॅक्सिमम लिमिट.
आता मी बऱ्याच जणांना गार्डनमध्ये जाते ना बेबी, तर बऱ्याच जणांनी मला सांगितलं की 15 महिना झाला, 15 महिन्यापर्यंत मुलं ऑटोमॅटिक स्वतःहून चालतातच, किती नाही म्हटलं.
तसं नाही आहे, तसं नाही आहे.
काही काही बरेचसे चालतात.
18 महिन्यापर्यंत पोरं मॅक्सिमम लिमिट 18 मंथ्स म्हणतात.
अच्छा,
त्या दिवशी आपण म्हटलं होता ना, सुयोग, 18 मंथ्स पर्यंत पोरं चालायला लागतात.
कोण? आओ कॅच, आओ कॅच.
चालणं, उभं राहणं, सपोर्टने चालणं हे वेगळ्या गोष्टी आहेत.
नाही नाही, मला म्हणे त्याची म्हणजे मेजॉरिटी तर 15.
आता म्हणजे कसं आहे ना, तर तू नाही म्हणते, पण आता हे वॉकर आणून दिलं असतं ना ते त्रिकोणवालं, तर चाललाच असता तो, लवकर चालेल तशा दृष्टिकोनातून. आता हा तू नाही करत, त्याला क्रॉलची सवय आहे, ती सवय तोडणं नाही.
ते बघ ते प्राईम,
ते कसं आहे बेबी, ते डेंजरस आहे. का डेंजरस आहे ते?
मग प्लास्टिकची चेअर ती सोसायटीमधून एखादी आण.
नाही, त्याला काहीतरी ते ढकलायला काहीतरी हवं. तुम्हाला हे सांगायचं होतं, लसूण आणायला सांगायचं होतं, तिथं ते स्वस्त भेटतं.
रिलॅक्समधून
रविवारी रिक्षा घेऊन माणूस येतो, 100 रुपयाला 5 किलो.
कसे भेटले कांदे?
4 किलो.
चांगले भेटले मग.
मग तेच सांगतोय ना.
4च किलो आहे, 5 किलो नाही.
हो.
काय रे, तू 5 किलो सांगितलं.
<laughs> मागच्या वेळेस 100 रुपयाला 5 किलो सांगितले होते.
सोड त्याला खाली, त्याला थकू दे जरा,
अहो, तू का खात नाही, का खात नाही माकडा, का खात नाही तुला, का खात नाही रे तू?
त्याला खाली जायचंय.
हा
डायपर भरलं का काय?
नाही.
त्याला कळतं बरं का डायपर. आऊ डायपर चेक कर, ते बघ डायपर भरला का बघ बरं. बॉल कुठे तुझा? बॉल आण. कॅच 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 कॅच, पकड पकड पकड.
हे तुम्हाला खायचं नसेल तर व्यवस्थित ठेवा ना.
काय हो?
लिंबू
हा.
हो ते आम्ही ठेव.
काय तुम्ही हे असं मला आवडत नाही तुमचं वागणं. वाटी दे एक मला. वाटी म्हणजे बंद करून ठेवायचं सगळ्या गोष्टी.
ते नुसतं इथे आहे झाकण.
ते ह्याला भाजायला लागतं, ते भाजायला लागतं, हे भाजायला लागतं, भाजायला ते कर, चटणी कर
हे काय
हां,
सकाळसाठी, संध्याकाळसाठी पोळी हे.
मग हे काय कॉम्बिनेशन, वरण आणि भाजी मिक्स?
तूच आहे म्हणते, मग नाही म्हणतो ना.
हे काय होतं वरण आणि भाजीचं काय कॉम्बिनेशन?
मग काय ते आता असं होतं की लहानपणी भाजी आवडायची नाही, तेव्हा भाजी पोळी घ्यायची, भाजी घ्यायची, वरणामध्ये डुबवायची आणि खायची, त्याने ते खाल्ल्यासारखं वाटतं, म्हणजे जायचं.
हा, असं कोण कॉम्बिनेशन खातं बाबा?
हे बघ झालं त्याला. मम्मी म्हणायची हे जेवायला आहे, भूक लागली असेल तर जेवण खा, नाही तर रट्टे खा, दोघांपैकी एक घ्या आणि पोटभर.
<laughs> अवघडच होतं बाबा. वरुणला काही त्याच्या जुन्या आठवणी आठवल्या होत्या खाण्याबद्दल, की आई कसं करायची सांगत होता. म्हणजे भाजी आणि तुरीच्या डाळीचं वरण कोण मिक्स करून खातं बापरे. मला तर हे खूप ऑड कॉम्बिनेशन वाटलं. पण त्याला लहानपणापासून आईने म्हणजे त्याला भाज्या खायचं कंटाळायचं म्हणून तो वरणामध्ये भाजी मिक्स करून खायचा. मग त्याला ते अजूनही तशीच सवय लागलेली आहे, नाहीतर नाही खाल्लं तर आई त्याला फटके द्यायची, असं त्याचं ती काय मेमरीज तो सांगत होता. तर कोण कोण असं करतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.